या उन्हामुळे माझी मशीन बघा कशी झाले.
सुंदर आयुष्य म्हणजे शाळेचं आयुष्य.
हम्म. हिटलरशाही होते घरात आमच्या मुलींसाठी. हा
माझे वडील सकाळी जाणार कामावर, दुपारी त्यासाठी जेवण बनवायला
हा एकदम साधं राहून पण चालत नाही ना लोक.
चालत नाही थोडं. हा.
मग आपलं घर भलं आपलं काम भलं असं असतं आमचं.
नाही आपल्याला
चटणी खाऊया, फक्त चटणी खायची. ही बघा, ही बस हे मिरचीचे पकोडे. काय करू
आणि तू वर केलंस ना,
नाही अजून
सोड त्यांना, येतील इकडे.
चहा ठेवलाय आत्ताचा,
हं?
चहा ठेवलाय.
हा ते येतील इकडे बाहेर.
आले. हा गळा भेट गो माझे बच्छडे. हा जावा जा जा जा, मुती करून या. मस्ती नाही करायची सकाळी सकाळी. वाघ्या मग वाघ्याला मस्ती किती आहे बघ, काळोखातनं बघ मस्ती नाही. जरा लवकर या घरी. गेले गेले,
ए ए ए ए ते आता इथे खेळतील थोडा वेळ.
अजून उजाडलं नाही ना, लवकर या रे. बघा अजून काय उजाडलं नाही, म्हणजे आत्ताशी उजडायला सुरुवात झालेली आहे. कोणाला भाग्याला
मग
हे काय केस गेली का इथे?
हम्म ते
म्हणून तर तुला बोलले त्याला आंघोळ घालायला. आज आपल्या शेरूची आंघोळ चालली, खूप दिवसानंतर घालतो ना आंघोळ.
त्याला ते त्रास होतो ना,
हम्म, त्याला मातीची ॲलर्जी होते, माती सूट नाही होत माती. तर पाऊस होता त्यावेळेस रोजच्या रोज अंग धुतलं जायचं, पण आता नाही. पाऊस बंद झाल्यापासनं थंडी आहे ना आता, आणि असे घाण पण आता होत नाही ना, त्याच्यामुळे मग काय हां त्याच्यामुळे काही असे घाण असे होत नाही ते आता, त्याच्यामुळे काय धुतलं काय जात नाही.
थंडी आहे त्यांना आता. आता जात नाही, आता ते जातच नाही बाहेर, आपल्या आड्यातच खेळतात आता.
आज मला वाटतं आठ पंधरा दिवसांनी अंगाला पाणी लागते वाटतं ना.
आता
बघ बघ आळस बघ आळस बघ.
आठ दिवस राहिलेच त्याला.
<laughs> बिचारा झोपला होता, नाश्ता विष्ता केला तरी आता. आणि दुसरा एक घाबरून बसलाय, तुम्हाला मी दाखवते थांबा. त्याला असं वाटलं की त्याला पण आता आंघोळ घालतात का काय.
लवाड आहे तुला एक बारका वस्ताद आहे, वस्ताद इथे वस्ताद.
हम्म. चला ह्यांची होऊ दे इथे आंघोळ. तुम्हाला मी वाघ्या दाखवते. वाघ्या आपल्या इथे पाणी भरायचं काम पण चालू आहे. हा बघा कसा, त्याला आता सांगितलं चल घरात, तो येणार नाही अजिबात, कारण त्याला माहिती आहे तिकडं समोर आंघोळ चालू आहे. शेरू वाघ्या, शेरू नव्हे वाघ्या, चला नाव नाव करायला. नाव नाव करायची ना, सगळं समजतं बरोबर. आपण बोलतो ना नाव करायची आंघोळ करायची, सगळ्या गोष्टी बरोबर समजतात. ए वाघ्या चल नाव नाव करायला, चला बेटा, नाव नाव नाही करायची, चल. ह्याला ना मला वाटतं काहीतरी तीन दिवसापूर्वी आंघोळ घातलेली आहे, त्याच्यामुळे ह्याला नाही घालायची आंघोळ. चला.
हे बघा टाकी भरली आपली वरची, तो कॉक आता बंद करायचा आहे.
तिकडला चालू केला जरा दीड एका दीड बाजू पाणी हा थोडंसं पाणी आता खाली केलं.
पुढची पुढची टाकी, हां इथे आता ड्रममध्ये टाकलंय पाणी भरायला. इथे आपली मशीन चालू आहे. चादरी टाकल्यात बघा धुवायला. ह्याच्यामध्ये वाघ्या शेरू यांच्या चादरी स्पिन करायला ठेवल्यात. आणि उन्हामुळे बघा, या उन्हामुळे माझी मशीन बघा कशी झाले, कलर सगळं पाण्याचं आज काम चालू आहे आपल्याकडे. जरा ड्रमवर लक्ष ठेवा. मी टाकलाय. आता किचनमधली तयारी तुम्हाला दाखवते थोडीशी. हे बघा, ही चटणी बनवायची आहे म्हणून पुदिना कोथिंबीर सगळं काढलेलं आहे. हा कोबी इतका हलका आहे ना हा कोबी, ह्याच्यामध्ये काय आहेच नाही, इतका हलका आहे तो कोबी. आणि ते नाश्त्यामध्ये आज हे बघा ही मॅक्रोनी बनवते, झटपट मॅक्रोनी, कारण बाकीचं काय करायला गेलं तर लेट झालं असतं ना. आणि आवडते मॅक्रोनी आमच्याकडे खायला. ह्या सगळ्या बघा भाज्या घेतलेल्या आहेत, कोबी, सिमला मिरची, टोमॅटो आणि ह्या आपल्या शेंगा त्या पण टाकणार, फरसबी समजून त्या शेंगा टाकायच्या <laughs> जुगाड. आणि कांदा, इथे कोथिंबीर आणि थोडासा पुदिना पण. आणि ही लसूण आहे ना जरा चेचून घेते.
शिक्षण म्हणजे मला खूप म्हणजे मला ना खूप शिकाव खूप शिकायची इच्छा होती आणि हुशार होतो जरा, अभ्यासाला खूप हुशार होतो.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये.
अरे बाबू हे बघ, तुझं ॲडजस्ट करायचं व्हायचं.
तर आता बघा नाश्ता फोडणीला घातलेला आहे, झाला आहे तो.
तेव्हा मी काय व्हायचं, रेतीवर आमच्या विकास रामाने
एक पाच मिनटं जरा वाफ फक्त द्यायचे.
कल्पना हायस्कूल आहे तिथे नरवडे त्यांनी त्यांना पडायचे ना, नंबर नाही भेटायचा मला, दुसरा तिसरा चौथा नंबर.
बाहेर माझ्या चादरी सुकवायच्या बाकी आहेत. सर्वांना भूक लागली ना, त्याच्यामुळे सगळ्यात आधी नाश्ता करून घेतला आहे. आणि आमच्याकडे कुणाल आणि कुणालचे बाबा दोघंजण बोलतायत, जुन्या आठवणी त्यांच्या जाग्या झालेल्या आहेत लहानपणीच्या, म्हणजे कुणालच्या बाबांच्या.
ती मावशी बहिणीला सख्या त्या मावशी मला जमून जायचं बघ बघ नंबर बघ.
ते कुणालला सगळं सांगतायत की आम्ही असं, आम्ही तसं, आम्ही शाळेत काय करायचो, प्रवास कसा करायचो.
त्यानंतर मग बघून
हे बघा, हे दोघं जण बघा त्यांचा आवाज.
मी आणि अंजली गडशी, गडशी तुला दोघांचं सेम.
बघूया थोडंसं ऐकूया आपण पण.
अंजली गडशीला नरवडेमध्ये ऍडमिशन भेटलं, मला नाही भेटलं रे, मी एकविरामध्ये ऍडमिशन.
कसल्या गप्पा चालल्यात,
काय नाही, आमच्या गप्पा चालू आहेत बापले काय तुला काय बालपणाच्या आठवणी सांगतो.
बालपणीच्या आठवणी चालल्यात काय?
माझं बालपण माझा परत त्या एकविराला पण माझा नंबर आला ना तेव्हा आठवीला
कुणालच्या बाबा चार कुपला होते ना, कुठला चार कुपल्या शाळेमध्ये एकविराला.
एकविरा स्कूल
आणि अगोदर
आज बीएमसी
हम्म
बीएमसी शाळा. आणि त्या शाळेचं आयुष्य ते आयुष्य वेगळं होतं.
हम्म
खूप खूप सुंदर आयुष्य म्हणजे शाळेचं आयुष्य.
हम्म ते सगळ्यांचंच असतं, शाळेचं आयुष्य चांग चांगलंच असतं सगळ्यांचं.
ज्यांनी जगावं त्यांनीच जगावं. हम्म आम्हाला वाटतं आता पुन्हा शाळेत जावं असं.
आम्ही पण जाम हम्म बालपण बालपण खूप.
खूप मजा बालपण जे खूप म्हणजे ही आताची पिढी काय मजा करत नाही, आताच्या पिढीला ते मोबाईल माहिती हे माहिती नाही, तर आमचं अख्खा दिवस तो मैदान, बजाज शाळेचं ग्राउंड, कबड्डी, क्रिकेट, खो खो, म्हणजे पूर्ण पूर्ण दिवस मजा, म्हणजे चांगला.
हम्म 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 हम्म
घरी आल्यावर कसं.
नाही नाही, माझं पण, माझं जे बालपण होतं ना, मी माझं सांगते, घरामध्ये जरा वातावरण खराब होतं आमचं, एकदम हिटलरशाही होते घरात आमच्या मुलींसाठी हा. पण शाळेमध्ये मी जेव्हा जायची ना, तो टाईम असायचा ना, तो माझा असायचा. अगदी धमाल सगळं, अभ्यास पण तेवढा, खेळणं पण तेवढं.
हम्म.
नाही तर घरी आल्यानंतर सगळं बंद.
तेच तेच ना घरी.
घराच्या तो जो काळ होता ना मुलींसाठी खूप वेगळा होता तो काळ त्याच टायमाला.
आमच्याकडे आमची परिस्थितीने नाही साथ दिली, परिस्थितीने साथ दिली.
हां, परिस्थिती आणि आई वडील पण अ, म्हणजे आ- असं बोलतात की आई वडिलांना दोष देऊ नये, पण आमच्या घरात तर तसंच होतं वातावरण.
माझं तर
आ.
आई वडिलांमुळेच होतं ते.
आई वडिलांचं कसं, माझ्या माझ्या
शाळेत आपलं शिक्षण होतं चांगलं, चांगलं होतं.
हम्म.
वडिलांनी माझ्यासाठी खूप मेहनत केली. आता माझं बालपणी माझे वडील होते, माझ्या आईने कधी, मी आज स्पष्ट बोलतो, भले ऐकायला आईला माहिती पडलं काही नाही, माझ्या आईने कधी चूल पेटवलेली नाही.
हम्म.
तिला जेवण म्हणजे माहितीच नाही, केव्हा तरी करायची. माझे वडील सकाळी जाणार कामावर, दुपारी आमच्यासाठी जेवण बनवायला दुपारी यायचे, त्यांना सुट्टी असायची, दुकानात कामाला होते, तीन तास लंच व्हायचा, दोन तास, त्यावेळी ते आम्हाला जेवण बनवून ते ठेवायचे, आम्हाला शोधून आणायचे आणि मग जेवण देणार, जेवायला घालणार आणि मग ते पुन्हा कामावर जायचे. ते वडील वडील होते म्हणून आम्ही एक खरं बोलू तर आम्ही तिन्ही पोरं जिवंत तरी राहिलो. नाही तर आई कसं ते बोलतात ना, पैशाचा एखाद्याला हे असतं, पैशाच्या मागे धावायचं काम, म्हणजे ती असं नाही की तिने ती कामावर जायची अख्खा दिवस पैशासाठी, अख्खा दिवस ती कामावरती, मुलं काय करतायत ते मुलं खा मुलांनी खाल्लंय की नाही, पियाले की काय लक्ष नाही.
हम्म.
डायरेक्ट ती संध्याकाळी साडेसहा सात वाजता घरी यायची, काम अख्खा दिवस ते काम, मुलांचं काय नाही, शाळेत गेलाय की नाही ते तिकडे सगळं बापूस बघेल सगळं काय ते. वडील आमच्यासाठी खूप केलं, वडील होते त्यात तसंच आपण जगतोय. आमच्या वडिलांचे संस्कार आमच्यावरती आहेत, बाकी काय असं नाही.
मी अ, कुणालच्या बाबांची एक गोष्ट तुम्हाला सांगते हा. कुणालचे बाबा पक्के मवाली होते लहानपणी.
आहेत रिअली मवाली खरोखर.
<laughs>
अजूनही तू सांग ना, मी असं नाही म्हणत आहे, अजूनही म्हणजे असं मला खोटं आहे.
नाही, रियालिटी जे खरं आहे ना ते तुम- तुम्हाला खरं वाटणार नाही. एक नंबरचा मवाली माणूस हा, लग्नाच्या आधी.
अजून लग्नाच्या आधी का लग्न झाल्यानंतर पण मी सुधारलो कशामुळे ते आता तू सांग ना.
<chuckles> नाही नाही, पण मी एक एक रियालिटी सांगते, पण तुम्हाला कोणाला खरं नाही वाटणार.
मग ल- लग्नाच्या नंतर मी दोन तीन वर्षांनी तीन तीन ना तीन का चार
एक नंबरचा मवाली माणूस. <chuckles> मारामाऱ्या, भांडणं ह्याच्यामध्ये एक नंबर, सगळ्यांच्या पुढे.
तीन का चार वर्ष, लग्नाच्या चार वर्षानंतर सगळं सोडून दिलं. लग्न झाल्यानंतर चार वर्षानंतर सगळं सोडून दिलं.
हां, त्याच्यानंतर मग संसार अंगावर पडला ना, तसं मग ते सगळं.
हळूहळू हळूहळू खूप बदल झाला माझ्यात. मी खोटा स्वतःला आरशात बघितलं तर मला असं वाटत नाही की मी स्वतः आहे म्हणून.
हां, खूप छे.
रिअल माझ्या मित्रांना पण विचारावं, म्हणजे कोणी आता माझे मित्र आहेत त्यांना पण माहिती आहे. माझे मित्र माझ्याबरोबर असले की वटणी फिरायचे की सर आपल्याला कोणाची भीती नाही, कांदोली बिंदोली पांदोली वगैरे
नाही, पण ते अजून पण तसेच आहेत, ते घाबरत नाही कोणाला. भले ते थोडे जरा हे झालेत, पण थोडंसं जरा मवालीपणा आता कमी झालं असं.
नाही आता अजून भियत नाही आपण कोणाला.
मवालीपणा म्हणजे कसं, आता जेव्हा वेळ येते ना त्या टायमाला मग ते तसे होतात मग. जेव्हा गरज असेल त्या टायमाला, नाहीतर असे नॉर्मल फॅमिली मॅन झालेलं असं सांगते मी.
नाही आता मी कोणाला म्हणजे असं मला कोणाचा माझ्या मुलांना, माझ्या घरातल्यांना कोणालाही नुकसान करेल एवढी हिंमत पण नाही आजच्या तिथे कोणाची.
हां, मग ते ऐक हां, मग ते ऐकत नाही, मग ते त्यांचं रूप मग ते बाहेर येतं मवालीपणाचं, असं आहे ते.
असावं थोडा माणसाने तसं असावं,
हां, एकदम साधं राहून पण चालत नाही ना, लोक मग चेपायला बसलेलेच असतात सगळेजण.
चालत नाही थोडं. हा आपण आपण कुठे मेलो, मी रिअली सांगतो ना, थोडं खरं मेलो कुठे मी, तर आपण बोलतात ना, तो एक म्हण आहे, हमें तो अपनों ने लुटा गैरों में कहा दम था.
हां, आपलीच माणसं आपल्याला चेपतात.
हा, मला फक्त माझ्या माणसानेच, माझ्या घरातल्यांच्या मुळेच मी, नाहीतर मी खूप पुढे गेलो असतो.
हं.
आई वडिलांचा सपोर्ट मला भेटला असता ना, आई बीचा, भावा बिवांचा, फॅमिलीचा माझ्या, तर मी खूप पुढे गेलो असतो.
हं.
आता हे गाड्या केल्या आहे मी आपल्या हिमतीवर, स्वतःच्या हिमतीवर.
त्यांचं शिक्षण सांगते मी, आठवी शिक्षण झालेलं आहे, फक्त आठवी शिकलेले आहेत, जास्त नाही शिकलेले आहेत. तरी पण त्यांनी जो व्यवसाय चालू केला टूर्स अँड
त्याच्यावरती एक गाडी तर आपण चार गाड्या केल्या, एक इनोवा गाडी, पाच म्हणजे चार पाच गाड्या केल्या आपल्या, स्वतःची इनोवा गाडी घेतली होती आपण.
हां. पण ते लॉकडाऊनमध्ये जरा सगळं गडबड झाली ना. ठीक आहे, पण काय नाही, आता इथे गावाला घर बांधलं ते.
नाही पण ते ते ठीक आहे, पण आपल्याला कसं त्या टायमाला जर सपोर्ट असता आई वडिलांचा, लोक बोलतात म्हणजे जर हात असता तर आपण चार गाड्यांच्या बदली बस बीस मोठ्या मोठ्या व्यवसाय व्यावसायिक होऊन बसलो असतो.
हां. केलं, जाऊ दे, ते प्रत्येकाचा नशिबाचा भाग आहे, ते सोडून द्यायचं असं आहे.
नशिबाच्या गोष्टी आहेत, तसं होतं काय,
पण शेवटी काय इथे गावाला पण आपलं घर नसतं झालं, जे फक्त नशिबात असतं ना तेच होतं, असं आहे ते.
तेच आम्हाला इकडे यायचं होतं, इथे राहायचं होतं, हे घर करायचं होतं.
हां, आपल्या नशिबामध्ये गाव गाव होतं असं.
हा
आता गावचं पण हे घर काय असंच उभं राहिले काय, त्याला पण किती धक्के आपल्याला सहन करायला लागलेत ना.
ते करायला लागले, करावे लागतात ते कसं, तीच तर मग मेन तीच तर पुण्याई इथे घर बांधण्यात ताकद आली ना आपली,
हां, मग आपण नाही नाही नाही. हां, नाही नाही, आणि मेन माहिती आहे काय असतं, आपण साधे राहिलो असतो ना, म्हणजे कुणालच्या बाबा जर का साधे असते तर हे घर उभं नसतं उभं राहिलं, हे घर, ही जागा जमीन.
म्हणून तर हे घर बनलंच नसतं. जे माझा रुतबा मुंबईचा माहिती होता म्हणून इथे घर झालं, झालं नसतं.
हां, नाहीतर हे घर बीर आहे ना अजिबात उभं नसतं राहिलं. कोणी आम्हाला इथे टिचभर अशी अशी एवढी एवढी आहे ना, एवढी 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 जागा पण कोणी आम्हाला दिली नसती उभं राहायला.
हम्म. मुंबईचा अवतार माझा माहिती आहे म्हणून हे सर्व झालं.
त्यांना माहिती होतं त्याच्यामुळे हे घर तरी उभं राहिलं, नाही तर काहीच झालं नसतं असं.
जे खरं आहे
इतकंच आहे की आम्ही ना कोणाच्या घेण्यादेण्यात नसतो, आपलं घर भलं आपलं काम भलं असं असतं आमचं.
नाही, आपल्याला मुळात सवयच नाही कोणाला चालून कळ काढायची, कोणाला त्रास द्यायचा, कोणाला त्रास देणे मला पटतच नाही.
हां, कोणाला आम्ही दुखवत नाही असं.
एखाद्याला त्रास होत असेल त्याला मदत करणे योग्य आहे, पण ते कोणाला त्रास द्यायचं हे नाही.
हां, असं कोणाला कोणच नाही, आम्ही कोणच नाही, आम्ही दोघं पण नाही, असं कोणाला दुखवायचं नाही असं.
मी योग्य कोणाला मदत करता येईल तर ठीक आहे, नाही करता येईल तर आपलं क्लोज.
सोडून द्यायचं. पण स्वभाव तो कुठेतरी कामाला येतो ना आपल्या.
स्वभाव स्वभाव तसा असल्या कारणाने इकडे आपण असं होत, म्हणजे चोऱ्या माऱ्या असं काय करता येत नाही म्हणून आपण असं असं सरळ आहोत तसं.
हम्म, हम्म. सरळ मार्गानेच जगायचं असं माणसाने. कोण आले बघ रे कुणाल.
तर बाबूला ते बाबूला खायला.
चला नाश्ता करून घ्या. आणि ही बघा आपली देवपूजा झालेली आहे. सुंदर दिवसाची सुंदर देवपूजा.
आणि तुम्हाला ना अगरबत्तीचं नाव सांगते मी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणाले होती मी ह्या नवीन अगरबत्तीचं नाव सांगते. मागच्या एका व्हिडिओमध्ये पण दाखवली होती एक अग अगरबत्ती, ती ह्याची होती, काय बरोबर झालं चिबूड म्हणतात त्याच्या फ्लेवरची. आणि ही बघा, ही आता आणलेली आहे लेव्हेंडर रोज प्रीमियर अगरबत्ती. ही पण खूप सुंदर आहे, सुगंध पण छान आहे. बघा तुम्ही गेलात ना डीमार्टला, डीमार्टमधूनच आणलेले ते अगरबत्ती. मग देवाचं जे काही सामान लागतं ना ते सगळं मी डीमार्टमधूनच आणते. ते बाहेरचं रान काढतायत ते बघा कुणालचे बाबा, तिकडे बाहेरचं आपल्या आड्याच्या बाहेरचं सगळं त्यांनी साफ केलं. ते गाडी बघा तुम्हाला लावलेली दिसते. कुणालचं काम आहे ना, कधी कधी तिथे बसून पण तो करतो. रेंजचा प्रॉब्लेम असेल तर तिथे बसावं लागतं त्याला, त्याच्यामुळे ते सगळं रान साफ करतायत. गुरं वगैरे येतात ना तिथे खायला. आणि इथे आपलं काय चाललंय, चंगू मंगू आपले झोपलेत. हे बघ आंघोळ करून सुस्तावलाय. आज कुणाला तू इथे बसला?
मग
आज गाडीत नाही का?
जायचंय गाडीत.
हम्म. आज लवकर चालू झालं काम तुझं पण.
लवकर कुठे, अकरा वाजले. अकरा वाजता चालू केलं.
नाही नाही मगाशी लवकर गेलास ना करायला, ते बोलते मी.
अकरा वाजता तर गेलो.
हम्म. त्या गाडीला कवर घाल, गाडीला कवर घाल त्या.
राहू दे.
आता नाही येणार.
मेन तर पावसाळाच आहे, पावसाळ्यात गंज लागतो ना.
हां नाही नाही पण ते कवर माहिती आहे का का नाही घातले?
पाऊस पडला. उन्हात लावायचा कवर. आता असं एवढं असं ऊन नाही ना.
हां ऊन, हां जास्त ऊन नाही आता. पण एक गोष्ट पण तुम्हाला सांगते मी. <laughs> कवर होतं गाडीला, आहे त्याचं कवर. इथे गाडी होती ना पार्क केलेली ह्या साईडला होती बघा सावलीमध्ये. तर दोन वेळा साप आम्हाला सापडले ना, कोणाला इथेच होतं ना, इकडनंच गेले बोला साप. आणि साप आहेत ना ह्या स्कूटीच्या आतमध्ये जाऊन बसतात. आम्हाला अनुभव म्हणजे आम्ही बघितलेलं आहे, आमच्या वाडीत पण असं एकदा झालं होतं. त्याच्यामुळे त्याला ना थोडे दिवस जरा उन्हातच ठेव, कारण हा जो टायमिंग आहे ना सध्याचा थंडीचा टायमिंग असतो ना हा जो, ते साप आहेत ना असे काय काय ना बाहेर पडतात, त्याच्यामुळे सेफ्टीसाठी असे ठेवले उन्हामध्ये.
गरमीत घालायचा कवर.
हां नंतर मग थोड्या वेळाने हां तेच.
जास्त गरम पडलं घालायचं कवर.
संध्याकाळच्या जेवणाची तयारी, दिवाबत्ती आता करून घेतली. संध्याकाळची दिवाबत्ती आता करून झालेली आहे, म्हणजे सकाळनंतर डायरेक्ट आता दुपारी, दुपारी नाही संध्याकाळी शूटिंग करायला घेतलेलं आहे. आता रात्रीच्या जेवणाची तयारी. कुणालच्या बाबांना समोसे खायचे. समोसे बनवू का आलू पराठा? काय
तुला जे बनवायचं ते बनव.
समोस्याला काय झालं की मैद्याचं काय
बंगालचा रसगुल्ला.
हां, म्हणजे समोसे बनवायचे होते पण मैदा बघितला घरामध्ये तर कमी आहे. त्यांना म्हटलं आपण गव्हाच्या पिठाचे बनवूया, तर त्यांना मैद्याचेच हवेत. <laughs> त्याच्यामुळे मग मी आता विचार करते की आलू पराठा बनवते आणि थोडंसं पीठ आहे ना मैद्याचं, म्हणजे त्यात कसे एक दोन तरी होतील, आणि आलू पराठे थोडंसं बनवायचं, म्हणजे मसाला कसा एकच बनवायला लागेल अशा पद्धतीने. तर विचार माझ्या डोक्यात ना चालू आहे, तेच करते. दुपारी एकदम साधं सिंपल जेवण केलं होतं, डाळ भात भाजी असं बनवलं होतं. त्याच्यामुळे आता असं जरा काहीतरी वेगळं खायची इच्छा झालेली आहे. माहिती आहे काय झालं आहे, मी ना दुपारी चटणी बनवली, कोथिंबीरची चटणी आणि पुदिनावर टाकला ना, इतकी चवीला भारी झाली ती चटणी. त्याच्यामुळे बोलता बोलता व्या माझ्या तोंडून असं निघालं दुपारी की समोसे हवे होते, ह्या चटणीवर समोसे खूप छान लागले असते असं मी कुणालच्या बाबांना बोलले, तर त्यांच्या तोंडात आता समोसे समोसे बसले. बघूया चटणी तुम्हाला मी दाखवते. फ्रीजरमध्ये ठेवली होती मी, आत्ता बाहेर काढलेली आहे. जरा चमचा घेते मी, चटणी खाऊया, फक्त चटणी खायची. ही बघा, ही हां कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी. तर ही बघा, ही आता अशी ठेवली का वरती बघा काळी पडलेली असते ना, आता ही जरा बाहेर काढून ठेवली. कुणाला काय बनवलं, आलू परोठा बनवू का काय? कुणाला आलू पराठे आ कुणाला आलू पराठे आणू आवडतात. चला सुरुवात तर करूया. तर हे बटाटे आहेत ना, ते जरा कुकरमध्ये ना उकडून घेते. कुकरमध्ये असे पटकन होतात ना, त्याच्यामुळे बरं पडतं मग. चला कुकर लावून घेते. थंडीचे दिवस चालू आहेत ना ताईंनो, त्याच्यामुळे असं चटपटीत त्यांना खाण्याची खूप अशी इच्छा होते. म्हणजे दोन्ही वेळ डाळ भात भाजी चपाती खायचं म्हटलं का जरासं आता कंटाळा येतोय. त्याच्यामुळे समजा दुपारी साधंच जेवण केलं असेल की संध्याकाळचं थोडंसं चटपटीत की नाही हल्ली बनवलं जातंय. कुकर लावून झाला आणि लगेच मी इथे पीठ मळायला घेतलंय आणि गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकलंय, जिरं टाकलंय आणि आपण पराठ्याला कसं पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ आहे ना मळून ठेव घेतलं आणि साईडला करून ठेवलं. त्याच्यानंतर बाकीची जी तयारी असते म्हणजे आलं मिरची वगैरे ना तो सगळा मसाला ना तो रेडी करून घेतला आणि तोपर्यंत कुकर होऊन ना कुकरसुद्धा थंड झाला होता. त्याच्यानंतर बाकीची तयारी म्हणजे बटाटे सोलून घेतली आणि त्यात टाकलेला आहे तिखट मसाला, थोडासा हळद, कोथिंबीर टाकले भरपूर, चाट मसाला, थोडासा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर आणि आलं आणि लसूण. ह्याच्यामध्ये ना हिरव्या मिरचीचा वापर नाही केला मी. थोडीशी साखर ना जरूर टाकायची की आलू परोठ्याला अशी वेगळीच एक चव येते. आता ही जी बटाटी आहेत ना म्हणजे उकडून झाल्यानंतर लक्षात आलं की बटाटे ही खूप चिकट होती, म्हणजे हाताने मी मिक्स करत होती ना तर सगळं असं चिपचिप चिपचिप हाताला लागत होते. त्याचवेळी मला अंदाज आला की पराठे लाटताना हे जे सारण जे आहे ते बाहेर येणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं लाटताना वेळ म्हणजे लाटतेवेळी असा विचार केला की सारण थोडंसं कमीच भरायला लागेल, नाहीतर सगळ्या म्हणजे सगळ्या आलू पराठे आहेत ना ते फुटून जातील असं.
त्याच्यामुळे सारण की नाही मी थोडं जरा कमी भरलं आहे आज पराठे बनवताना, पण छान असे झाले होते. आणि खमंग बघा असे भाजून घेतलेले आहेत तुपामध्ये. तर हे बघा पराठे तर बनवून झालेत आणि आता एक दुसरी रेसिपी पटकन बनवते मी आता, मिरचीचे पकोडे. तर चण्याचे पीठ घेतले, त्यात थोडंसं मीठ, हळद आणि थोडासा तिखट मसाला नावाला टाकलेला आहे. ह्या आपल्या बागेतून काढलेल्या मिरच्या, त्यात थोडं थोडंसं मीठ भरले चिरा पाडून. आणि आता पटकन ह्या तेलामध्ये तळून घेते. म्हणजे मलाच खायची अशी इच्छा झाली मिरचीचे पकोडे, त्याच्यामुळे हे बनवते. म्हणजे भजी वगैरे मला आवडत नाही, पण हे मिरचीचे पकोडे की नाही मला असं भरपूर आवडतात. चला तळून घेऊया पटापट. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अरे पीठ लाग रे पटापट पटापट. मस्त असे खमंग मिरचीचे पकोडे आपले तयार होत आहेत. असं बघूनच आहे ना तोंडाला पाणी सुटतं आमच्या. मिरची म्हणजे जीव की प्राण, आम्हाला अशा आवडतात मिरच्या वगैरे खायला, पण कमी तिखटाच्या, तिखट मिरच्या नाही खात मी, कमी तिखटाच्या. तर छान असे बनवून घेऊया आपण. तर ही बघा आपली मस्त अशी प्लेट तयार झालेली आहे, आलू पराठा, चटणी आणि त्यासोबत हे मिरचीचे पकोडे. ही की नाही माझी प्लेट आहे, मस्त अशी छान. तर मगाशी मी तुम्हाला म्हणाले समोसे पण एक दोन बनवणार म्हणून, पण समोसे नाही बनवले, कारण त्यांना म्हणजे मैद्याच्या पिठाचे समोसे खायचे होते आणि मैदा जास्त असं घरात मी ठेवतच नाही, कारण नाही जास्त खाल्ला जात आमच्याकडे मैदा. तर म्हटलं मार्केटमध्ये जाईन तेव्हा मैदा घेऊन येईन आणि मग समोसे देईन कुणालच्या बाबांना बनवून आणि दाखवीन त्यावेळेस तुम्हाला. ती किचनची बारी मग उघडी आहे, ती जरा बंद करा. हे बघा सगळं आपलं आवरून झालेलं आहे, किचन वगैरे सगळं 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 बघा झालेलं आहे क्लीन करून. फक्त कचरा तेवढा टाकायचा बाकी आहे, तो ना मी आता रात्रीचा झाकून ठेवते, सकाळी टाकते, कारण आता अंधारात म्हटलं कुठे जाणार बाहेर, खिडकी लावायची बाकी आहे. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.